नमस्कार. S M L नवीन जी लिस्ट आलेली आहे आपली, आता आज सात सप्टेंबर आहे, पण ही सहा सप्टेंबरची लिस्ट आहे आणि यापूर्वी आपली जी लिस्ट आलेली होती तर ती सहा ऑगस्टला आलेली होती. म्हणजे या दोघांमध्ये जवळपास एक महिन्याभराचा फरक आहे. आता या दरम्यान आपला एमबीबीएस बीडीएसचा एक राऊंड लागला, जॉईनिंग झाले, पण मध्ये बीएमएस बीएचएमएस फिजिओथेरपीसाठी जे रजिस्ट्रेशन झाले तर त्यामुळं ही नवीन लिस्ट या ठिकाणी जनरेट झालेली आहे की जी आजच्या डेटमध्ये त्यांनी पब्लिश केली. यावर कालची डेट आहे, कालच ही पब्लिश व्हायला पाहिजे होती, पण आता आज वेबसाईटवर आपल्याला ही उपलब्ध आहे. आता या लिस्टमध्ये जर आपण अनालाइज करायला गेलो तर अगोदर झालेले रजिस्ट्रेशन की जे समजा सहा ऑगस्टच्या लिस्टमध्ये दिसत आहेत आणि आजच्या लिस्टमध्ये किती फरक पडला, तर यावर लगेच आपल्याला इथं नंबरिंग जर आपण बघितलं पेजेसचं, तर आज आलेल्या पीडीएफला जवळपास चौदाशे वीस पेजेस आहे आणि जी S M L आपल्याला अगोदर मिळाली होती तर त्यामध्ये तेराशे शहाण्णव पेजेस आहे. म्हणजे यामध्ये पेजेसचा जो डिफरन्स आहे तर नक्कीच विद्यार्थी संख्या ही वाढलेली आहे. मग आता यामध्ये विद्यार्थी संख्या नेमकी किती वाढली, तर हे जर आपल्याला बघायचं झालं तर यावर जे शेवटचं पेज आहे चौदाशे वीस नंबरचं आणि तेराशे शहाण्णव नंबरचं, तर या दोघांचा डिफरन्स आपल्याला लगेच या ठिकाणी समजून जाईल. बघा आता हे जे आज आलेलं जे पीडीएफ आहे तर यातलं जे चौदाशे वीस नंबरचं पेज आहे तर ते आपण घेऊया की यामध्ये नेमका किती नंबरचा हा स्टुडंट आहे, तर ते एकदा चेक करू. बघा यामध्ये एकसष्ट हजार त्रेचाळीस एवढे रजिस्ट्रेशन झालेले आज रोजी महाराष्ट्रामध्ये, एकसष्ट हजार त्रेचाळीस. आता एका महिन्यापूर्वी जे रजिस्ट्रेशन झालेले होते म्हणजे तेराशे शहाण्णव पेजेसचं हे पीडीएफ होतं, तर यामध्ये नेमके किती रजिस्ट्रेशन आहे तर ते एकदा चेक करूया आपण. बघा आता हे जे रजिस्ट्रेशन आहे तर हे आहे साठ हजार एकवीस, म्हणजे एकसष्ट हजार त्रेचाळीस आणि साठ हजार एकवीस, जवळपास एक हजार पेक्षा जास्त स्टुडंटचा डिफरन्स यामध्ये दिसून येतो. पण आता महत्वाचं आहे की यामुळं कट ऑफवर काय इफेक्ट होईल, कारण नेमके कुठले रजिस्ट्रेशन वाढले तर हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता ही आज आलेली जी लिस्ट आहे तर ही फक्त प्युअर बीएमएस बीएचएमएस वाल्यांसाठी आहे, कारण या लिस्टमध्ये ज्यांनी पण रजिस्ट्रेशन नवीन केलेले आहे, जे एक हजार स्टुडंट ऍड झालेले आहे, तर ते फक्त बीएमएस बीएचएमएस चे चॉईस फिलिंगसाठी क्वालिफाय आहे. त्यांना एमबीबीएस बीडीएसच्या चॉईस फिलिंग करता येणार नाही, कारण नोटीसमध्येच असं दिलेलं होतं. हे जे रजिस्ट्रेशन होतं ओनली फॉर बीएमएस बीएचएमएस आणि बीयूएमएस या कोर्सेससाठी होतं. तर त्यामुळे जेवढे पण आता नवीन स्टुडंट ऍड झाले एक हजारच्या वरती, तर हे सर्वच्या सर्व स्टुडंट बीएमएस बीएचएमएस चे कॉम्पिटिटर बनलेले आहे. हे एमबीबीएस बीडीएसच्या लिस्टमध्ये येणार नाही. मग आता असे कुठले स्टुडंट आहे आणि कोणत्या मार्क्सवाले हे स्टुडंट आहे तर हे एकदा आपण चेक करू. तर यासाठी आपण सुरुवातीला तर दोन्ही पीडीएफचं जे एक नंबरचं पेज आहे तर त्यावर येऊया की सुरुवातीला यामध्ये किती चेंजेस आहे तर ते पाहणं गरजेचं आहे की सुरुवातच नेमकी म्हणजे जास्त स्कोरवाल्या मुलांनी केलेली आहे का, तर हे बघू. आता पहा जर आपण यातलं पहिलं पेज जर बघायला गेलो तर पहिल्या पेजवर इकडं आणि इकडं कोणताच डिफरन्स तुम्हाला दिसणार नाही, हे सारखंच आहे. बघा इथं सातशे ऑल इंडिया रँक आहे आणि इकडं सुद्धा सातशेच ऑल इंडिया रँक आहे. त्रेचाळीस नंबरचा हा स्टुडंट, त्रेचाळीस नंबरचा हा स्टुडंट, म्हणजे थोडक्यात हे जे वरचे स्टुडंट आहे तर हे रजिस्ट्रेशन करणारे खूप कमी आहे. मग आता नेमके रजिस्ट्रेशन कुठं वाढले असतील तर आपण काय करूया, एकदा या दोन्ही पीडीएफचे शंभर नंबरचे जे पेज आहे एक फक्त एक आपण चेक करू. या पीडीएफचं शंभर नंबरचं पेज आपण घेऊया की जे आज आलेलं पीडीएफ आहे. ठीक आहे, शंभर नंबरचं पेज या ठिकाणी मी घेतलंय आणि याचं पण आपण एक हंड्रेड नंबरचं जे पेज आहे तर ते घेऊया की जी अगोदरची पीडीएफ आहे आणि यामध्ये काय डिफरन्स आहे तर तो आपल्याला समजून जाईल. बघा आता यामध्ये जो सिरियल नंबर आहे तर तो तर काही चेंज होणार नाही, पण नक्कीच रँकमध्ये आपल्याला चेंज झालेला दिसतो. बघा आता हा जो सिरियल नंबर आहे तर यामध्ये एक मिनिट हा, आता हे जे सिरियल नंबर आहे तर यामध्ये बेचाळीस अठ्ठावन्न हा सिरियल नंबर दिसतोय आजच्या पीडीएफचा आणि इकडे सुद्धा तोच सिरियल नंबर आहे, पण रँक बघा बावन्न हजार चारशे पंच्याहत्तर, बावन्न हजार चारशे पंच्याहत्तर, थोडक्यात शंभर नंबरच्या पेज पर्यंत कोणताही डिफरन्स यामध्ये आलेला नाही. आता जर हेच आपण जर दोनशे नंबरचं पेज चेक केलं तर काय होईल ते एकदा बघूया. नंबर टू हंड्रेड, आता कारण आपल्याला आपल्या वरती कोणत्या स्कोअरचे कॉम्पिटिटर आपले वाढलेले आहे तर हे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण यामुळं कट ऑफ वर इफेक्ट होणार आहे बीएमएसच्या किंवा बीएचएमएसच्या. आता दोनशे नंबरचं जे पेज आहे तर नक्कीच यामध्ये फरक पडलेला दिसतो. बघा आपण जे दोनशे नंबरचं पेज घेतलं तर यामध्ये सिरियल नंबर तर सेमच आहे, काही प्रॉब्लेम नाही. बघा सिरियल नंबर सेम आहे, पण बघा रँकमध्ये फरक पडलेला आहे. हा विद्यार्थी अगोदर इकडं नव्हता, तो अगोदर कुठेतरी बघा यामध्ये आला आलेला आहे एक लाख एक हजार दोनशे आणि यामध्ये आहे एक लाख एक हजार दोनशे पन्नास, म्हणजे पन्नास विद्यार्थ्यांचा फरक यामध्ये पडलेला दिसतो. या लिस्टमध्ये एक्स्ट्रा विद्यार्थी आहेत पन्नास इथपर्यंत, म्हणजे थोडक्यात एक चारशे सत्तरच्या चारशे अडुसष्टच्या वरचे विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन केलेले दिसतात. आता हेच जर समजा आपण डायरेक्ट पाचशे नंबरचं पेज घेतलं तर बघूया काय होतं. पाचशे नंबरचं पेज की जे आजच्या नवीन पीडीएफचं आहे, पाचशे नंबर, आणि इकडचा घेऊया आपण पाचशे नंबर, पेज नंबर पाचशे घेतोय मी, हा सिरियल नंबर पाचशे नाही. बघा आता हे पेज नंबर पाचशे, इकडे बघा ऑल इंडिया रँक काय आला दोन लाख सत्याऐंशी हजार सत्तावीस आजच्या पीडीएफचा, आणि इकडचा रँक किती आहे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे सहासष्ट. थोडक्यात इकडं हे जे आहेत हे वरती विद्यार्थी आता वाढलेले आहेत या पीडीएफ मध्ये, इकडच्या आजच्या पीडीएफ मध्ये. मग आता हे जे विद्यार्थी वाढलेले आहेत तर हे नेमके अजून कोणत्या ठिकाणापर्यंत वाढलेले याला जर व्यवस्थित आपण अनालाइज केलं तर साधारण एक तीनशे ते सव्वा तीनशे, पावणे तीनशे इथपर्यंत जो क्राऊड आहे तर तो थोडा जास्त दिसतोय. म्हणजे जवळपास एक हजारच्या वरती हे जे विद्यार्थी ऍड झालेले आहे, तर यामध्ये पावणे तीनशे ते सव्वा तीनशेच्या दरम्यानचे थोडे जास्त विद्यार्थी आहे. तर त्यामुळे नक्कीच याचा कट ऑफवर थोडाफार इफेक्ट होणार आहे. कारण आजची जी पीडीएफ आहे तर यामध्ये एक्स्ट्रा रजिस्ट्रेशन नक्कीच बीएमएस बीएचएमएस साठी एक्स्ट्रा झालेलं आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण थांबूया. Okay, bye.